mazamaharashtranews कार्यालयास बांधकाम उद्योजक निलेश चाकणकर यांची भेट. नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर आज बांधकाम उद्योजक निलेश चाकणकर हे करवीर निवासिनी आई अंबाबाईच्या दर्शनासाठी आले होते. आई अंबाबाईचं दर्शन घेऊन झाल्यानंतर निलेश चाकणकर यांनी maza maharashtranews कार्यालयास सदिच्छा भेट दिली. यावेळी maza maharashtranews चॅनलचे मुख्य संपादक सुरेश पाटील यांच्या हस्ते निलेश चाकणकर यांचा सत्कार करण्यात आला. यानंतर निलेश चाकणकर यांनी maza maharashtranews चॅनलची संपूर्ण माहिती घेतली. त्याचबरोबर चॅनलमधून सर्व स्तरातील बातम्या प्रसिद्ध होत असल्याबद्दल कौतुक केलं व चॅनलला पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी मानवाधिकार पश्चिम महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष जयकुमार मोरे यांच्यासह maza maharashtranews चॅनलचे सर्व प्रतिनिधी उपस्थित होते. maza maharashtranews kolhapur.
नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात.
शिवाय पाच हजार रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा ब्याण्णव दोन हजार एक हजार.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.